चाकण इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, पण त्याचप्रमाणे आज जर कामगारांचा कधी काय अपघात झाला तर त्यावेळेसला तिथं काही हॉस्पिटल्स नाही आहे. तर आमची मागणी आहे की पहिली चाकणला मध्य ठिकाणी एक हॉस्पिटल मोठ्या प्रमाणात उभारण्यात यावं. आपण जर पाहिलं की आज पिंपरी चिंचवड शहरमध्ये, पिंपरी विधानसभामध्ये मोहननगर येथे ESI hospital आहे, पण आपण ते ESI हॉस्पिटलची अवस्था पाहिली, ज्या वेळेसला एखाद्या कामगाराचा अपघात झाला तर नक्कीच आपण विचार करतो की आपल्याला ESIच्या माध्यमातून आपल्याला व आपल्या परिवाराला त्या हॉस्पिटलमधनं बेनिफिट्स भेटले पाहिजे, पण त्या हिशोबाने भेटलं जात नाही आहे. आम्ही ह्याच्या पुढच्या काळात आज उद्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यात नक्कीच उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असतील, यांच्याकडे त्या विषयावर कंप्लेंट करणार आहे आणि एक समिती नेमून पहिलं तुम्ही हॉस्पिटलमध्ये काय काय इक्विपमेंट्स आहेत, का कामगारांना दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागत आहे, का त्यांना ज्या वेळेसला अडचण येते तर त्यावेळेसला त्यांना त्यांचे स्वतःचे खिशातले पैसे खर्च करावे लागत आहेत. फक्त नावापुरती ESI hospital आहे, पण तिथं कुठल्याही कामगारांना उपचार घेता